मुणगे येथील श्री देवी भगवती मंदिर इथे मी आलेलो आहे. देवीसाठी नारळ, फूल, अगरबत्ती घेऊन मी आता मंदिरात प्रवेश करणार आहे. एंट्रन्स आहे इथे. फ्लॅश ऑन करतो. हां, तिकडे मूर्तीचं शूटिंग मी केलेलं नाही आहे, कारण तिकडे मेन्शन होतं की शूटिंग करू नये, फोटो काढू नये. सो ते पण मंदिराचा परिसर जो आहे तो मी जितका जमेल तेवढा मी तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.